नाशिक रोड तलन तलावानजीक शिखरेवाडीत राहणाऱ्या उमा मोहन यांनी आपल्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे ब्रह्माकोळू महोत्सवाचे आयोजन केले आहे. भव्य स्टेजवर मोठ्या प्रमाणावर विविध देवींच्या मूर्त्या असून भव्य आरास तयार केले.
दरवर्षी 9 दिवस नवरात्रीचा सण आनंदाने व भक्तिभावाने सादर करतो. या सणाला तामिळनाडूमध्ये बोम्मगोलू असं म्हटलं जाते. देवीच्या मूर्ती स्थापित करून त्यांच्यासोबत वेगळ्या वेगळ्या देवांच्या मूर्तीला पण सजवून सुंदर व आकर्षक आरस तयार करतो. त्याचप्रमाणे आम्ही पौराणिक, आध्यात्मिक किंवा सामाजिक विषयावर आधारित देखावा पण दाखवायचा प्रयत्न करतो. यावर्षी रामायणमधलं सुंदरकांड प्रस्तुत केले. कलाकार अनिता कोडे यांनी हे प्रोजेक्ट तयारी करायला खूप मदत केली आहे. संध्याकाळी रोज आजूबाजूला महिलांना बोलून हळदी कुंकू देते.
परिसरातील नागरिकांनी त्यांच्या निवासस्थानी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.